आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. जुन्नर वन विभागाच्या अखत्यारीतील शिरूरखेड, आंबेगाव आणि जुन्नर या चार तालुक्यांमध्ये वनजमिनीवरील अतिक्रमणे काढण्यास बुधवार दिनांक सहा मार्च पासून सुरुवात करण्यात आली आहे. याचा एक भाग म्हणून जुन्नर तालुक्यातील सहा गावांमध्ये वनजमिनीवर करण्यात आलेली अतिक्रमणे काढण्यात आली आहेत. यासाठी वन विभागाचे, पोलीस खात्याचे तसेच महसूलचे अधिकारी तसेच कर्मचारी यांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. येडगाव, वडगाव कांदळी, नगदवाडी कांदळी, भोरवाडी, खोडद, हिवरेतर्फे नारायणगाव या गावांमध्ये असलेल्या वनविभागाच्या वनजमिनीमधील बासष्ट हेक्टर वनजमिनीवर लोकशासन आंदोलकांकडून अतिक्रमण करण्यात आले होते. येथे जमिनीमध्ये अनेक कुटुंबीय शेती करून तसेच झोपड्या करून वास्तव्य करत होते. लोकशासन आंदोलकांनी वनजमिनींमधून शाळू, सोयाबीन, हरभरा, मठ, हुलगे, गहू, केळी आदी पिके घेतली होती. एवढंच नव्हे तर एका ठिकाणी वनजमिनीत विहीर देखील खांदण्यात आली होती. येडगाव येथे नऊ हेक्टर, नगदवाडी कांदळी येथे बारा हेक्टर, वडगाव कांदळी येथे सत्तावीस हेक्टर, खोडद येथे पाच हेक्टर, हिवरेतर्फे नारायणगाव येथे नऊ हेक्टर वनक्षेत्रात असे एकूण बासष्ट हेक्टर वनक्षेत्रात आंदोलकांनी अतिक्रमण केले होते. जुन्नर उपवनसंरक्षक अमोल पाचपुते यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. यावेळी तहसीलदार रवींद्र सबनीस, जुन्नर उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर, सहाय्यक वनसंरक्षक अमित भिसे, नारायणगावचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, ओतूर वनपरिक्षेत्र अधिकारी वैभव काकडे, जुन्नर वनपरिक्षेत्र अधिकारी प्रदीप चव्हाण, इतर पोलीस आणि वन खात्याचे कर्मचारी या कारवाईत सहभागी झाले होते.
याच्यामध्ये <clears throat> आदिवासी बांधवांचं अतिक्रमण आहे. अ, आंबेगाव तालुक्यामध्ये दोन गाव होते, थोरांदळे आणि काटापूर. तिथलं दिनांक सहा अ, मार्च रोजी अ, निष्कासित करण्यात आलेलं आहे. आज सात मार्च रोजी आम्ही जुन्नर तालुक्यामधील <clears throat> Vadgaon Kandali, अ, खोडद, अ, येडगाव, नगदवाडी आणि अ, अ, ह्या पाच गावांमधलं अतिक्रमण आम्ही निष्कासित करत आहोत.
सर, जुन्नर तालुक्यामध्ये जे अतिक्रमण झालेले सर, किती हेक्टरमध्ये अतिक्रमण आहे?
हा, साधारणपणे सत्तर ते ऐंशी हेक्टरचं अतिक्रमण आहे. ते अ, आजच्या दिवसात आम्ही अ, ते कारवाई कंप्लीट करणार आहोत.
सर, किती वर्षापासून हे अतिक्रमण आहे?
ॲक्च्युली दोन हजार सतरामध्ये अतिक्रमण काढलेलं होतं. त्यानंतर अ, त्यांचे काही दावे प्रलंबित होते, त्यामुळे आपल्याला ते काही काढता येत नव्हतं. पण अ, जे वन हक्क दावे होते त्यांची ते पूर्ण प्रोसेस कंप्लीट झालेली आहे. त्यानंतर आम्ही त्यांना नैसर्गिक न्यायाची संधी देऊन एम एल आर सीमधील जे काही प्रोसिजर आहे ते कंप्लीट करून अ, अ, म्हणजे अ, जी लिगल प्रोसिजर आहे ते कंप्लीट केल्यानंतरच आता आम्ही ते इव्हिक्शनची प्रोसिजर चालू केलेली आहे.
सर, वन विभागात.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.